हे झालं नाशिकचं भौगोलिक स्थान. आता आपण आपल्या मुख्य विषयाकडे वळूया, नाशिक आणि शिवाजी महाराज. आज्ञापत्रामध्ये शिवाजी महाराजांच्या राज्याच्या मर्यादेविषयी एक खूप छान वाक्य आहे. आज्ञापत्रामध्ये काय वाक्य आहे की साल्हेरी अहिवंतापासून चंदी कावेरीपर्यंत निष्कंटक राज्य संपादिले. सटाण्यामध्ये साल्हेर नावाचा किल्ला आहे, कळवणमध्ये अहिवंत नावाचा किल्ला आहे. तर शिवाजी महाराजांचं राज्य कुठपर्यंत होतं तर ते साल्हेर किल्ल्यापासून सुरू होतं ते तामिळनाडूमध्ये असणाऱ्या कावेरी नदीपर्यंत आणि जिंजीच्या किल्ल्यापर्यंत. या वाक्याचा जर आपण अर्थबोध घेण्याचा प्रयत्न केला तर एक गोष्ट लक्षात येईल की शिवाजी महाराजांच्या राज्याचा विस्तार हा किती मोठ्या प्रमाणात होता. जर एक नुसता आपण विचार केला नाशिक ते तामिळनाडू या संपूर्ण भूभागावरती जे काही गडकोट आहे त्याचा अत्यंत खुबीने वापर शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य.